नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 379 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3700 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 605 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3867 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4035 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 407 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3640 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3875 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3610 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 126 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल.
वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 3575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3939 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4011 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 351 क्विंटलची, कमीत कमी दर 3511 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3951 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 894 क्विंटलची, कमीत कमी दर 3315 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 223 क्विंटलची, कमीत कमी दर 3312 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3941 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3979 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीनचा वाण लोकल, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3975 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3445 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3695 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3945 रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4996 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3771 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3867 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3935 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 3885 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4040 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 384 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4073 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 361 क्विंटलची, कमीत कमी दर 3441 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3996 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. नायगाव सोयाबीन लोकल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल.
रिसोड सोयाबीन लोकल आवक 1011 क्विंटलची, कमीत कमी दर 3520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3840 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 3421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3621 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3820 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 570 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4026 रुपये क्विंटल.